जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे की भारतीय नौदलाच्या ज्या पाणबुड्या आहेत यांच्यामध्ये कलवारी क्लास आहे, शिशुमार क्लास, अरिहंत क्लास, हे क्लास नेमके काय असतात, याचं वर्गीकरण कसं केलं जातं आहे आणि आपल्या भारतीय नौदलाची, आपल्या नेव्हीची सर्वात, त्याला आपण काय म्हणतो ना, सायलेंट किलर जे आहे पाणबुडी, ही सर्वात मोठी शक्ती असते. ठीक आहे. ह्या पाणबुड्यांचं रिपेअरिंग कुठं केलं जातं आहे, ह्यांना कुठं ठेवलं जातं आहे, तुम्ही कधी पाहिलं आहे का? जसं गाड्यांचं गॅरेज वगैरे असतं तसं पाणबुड्या कुठं रिपेअर केल्या जातात याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही. ठीक आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. सुरुवात बघा, सगळ्यात अगोदर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्या ज्या पाणबुड्या आहेत या पाणबुड्यांचं लोकेशन. ठीक आहे. भारताचा जर विचार केला तर भारताचा हा पश्चिमेकडचा समुद्रकिनारा आहे, हा पूर्वेकडचा समुद्रकिनारा. ठीक आहे. बंगालचा उपसागर आणि इथं आहे अरबी समुद्र. ठीक आहे. आता गोपनीयता तुम्हाला माहिती आहे, भारताचं जे सिक्रेट आहे ते खूप जास्त महत्त्वाचे आहे, त्यामुळं आपण याच्याबद्दलचे तुम्हाला लोकेशन एक्झॅक्ट नाही सांगत, पण थोडं थोडी माहिती सांगतो. इथं तुम्हाला एक डोंगर दिसतंय, ह्या डोंगराच्या पाठीमाग, डोंगराच्या खाली समुद्राच्या आतमध्ये इथं असं एक भुयार केलेले असतात. ठीक आहे. आणि वरून बघितलं तर हे डोंगर दिसणार, पण याच्या आतमध्ये जर बघितलं तर याच्या आतमध्ये जे शेड केलेले असतात, भुयार केलेले असतात, या ठिकाणी पाणबुड्यांना रिपेअर केलं जाते. आपले जेवढ्या पण पाणबुड्या आहेत यांचं रिपेअरिंग केलं जातं आहे. जे की अरबी समुद्राचा हा जो समुद्र किनारा आहे या समुद्र किनाऱ्यावरती असे काही डॉक बनवलेले आहेत जिथं आपण पाणबुड्यांचं रिपेअरिंग करतो. ठीक आहे. याबद्दल आणखी एक मी आता ही पाणबुड्यांची सिरीज जी आहे ना, आपण तुम्ही बघितलं असेल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण नेव्हीचे नवीन जे युद्धक दोन जहाज आहेत त्यांच्याबद्दलची चर्चा केली. आजच्या याच्यामध्ये आपण पाणबुड्यांची एक बेसिक क्लासिफिकेशन बघणार आहेत आणि एक सिरीज आहे आपली, याच्यामध्ये एक अर्धा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर याच्याबद्दलची माहिती सांगणार, त्याच्यातली लाईफ कशी असते, काय असते. ठीक आहे. तर बघा, भारतीय नौदलामध्ये जर बघितलं तर सध्या दोन मुख्य प्रकारच्या पाणबुड्या आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर पहिला आहे बघा डिझेल इलेक्ट्रिक, ज्याला SSK म्हणतात. ठीक आहे. आणि दुसरे आहे आण्विक पाणबुड्या, ज्याला SSN म्हणतात, SSN किंवा ह्याला SSBN असे ह्याचे नाव शॉर्ट फॉर्म नाव ठेवलेले असतात. ठीक आहे. SSK class आणि SSN class. SSN म्हणजे काय बघा की ज्या आण्विक पाणबुड्या, आण्विक म्हणजे ॲटॉमिक एनर्जीवरती चालणारे आहेत, आणि दुसऱ्या SSK जे आहेत ह्या इलेक्ट्रिक डिझेलवरती चालतात. आता ज्याच्यामध्ये हे जे डिझेल इंजिन आहे, ठीक आहे, डिझेल इंजिनला जर आपण या पाणबुडीमध्ये लावलं आणि ती समुद्राच्या खाली जाऊन जर ती डिझेल इंजिनवरती जर ती ऊर्जा बनवत असेल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे डिझेल असेल पेट्रोल असेल याच्या ज्वलनासाठी काय लागते, ऑक्सिजन. आणि जेव्हा ह्याचं ज्वलन होते तेव्हा ह्याच्यातून बाहेर काय निघते, धूर बाहेर निघते ना, एक्झॉस्ट गॅसेस. मग हे एक्झॉस्ट गॅसेस जर तिनं पाण्यामध्ये समुद्राच्या आतमध्ये जर बाहेर सोडले तर ते गॅसेसपासून जे बुडबुडे तयार होतात, हे बुडबुडे दुश्मनांच्या ज्या पाणबुड्या असतात त्यांच्या सोनारवर लगेच लक्षात येतात, बरोबर आहे.
त्यामुळं काय केलं जाते, ह्या पाणबुड्यांना समुद्राच्या वरती आणलं जाते, पाण्याच्या वरती. आणि इथे एक पाईप दिसतंय, या पाईपमधून ते गॅसेस बाहेर सोडले जातात आणि डिझेल इंजिन चालवून याच्यावरती इलेक्ट्रिक बॅटरीज ज्या आहेत त्यांना चार्ज केलं जाते. आणि ज्यावेळेस बॅटऱ्या 100% फुल चार्ज झाल्या त्यावेळेस ही पाणबुडी पुन्हा पाण्यामध्ये जाते. एक एक दोन दोन महिने पण त्या पाण्याखाली राहू शकतात, एवढी त्याची कॅपॅसिटी असते. आणि ॲटॉमिक ज्या पाणबुड्या आहेत यांचा विषय वेगळा आहे. यांना ॲटॉमिक रिॲक्टर लावलेले असतात मध्ये, जे की ॲटॉमिक रिॲक्शन करतात आणि त्याच्यावरती ह्या पाणबुड्या चालतात. 6-6 महिन्यापर्यंत ह्या खाली राहू शकतात. ठीक आहे. दुसरी गोष्ट बघा, आता ह्याचे क्लासिफिकेशन कसे केलेले आहेत, यामध्ये यांचे जे वर्ग आहेत ते नेमके काय आहेत बघू. सगळ्यात पहिला आहे बघा कलवरी क्लास. ठीक आहे, पहिला वर्ग आहे कलवरी क्लास, ज्याला कलवरी किंवा स्कॉर्पियन क्लास असं आपण ज्याला म्हणतो. ह्याचा महत्त्वाचा पॉईंट आहे पूर्व लक्षात ठेवणे, याला प्रोजेक्ट 75 म्हणतात. ठीक आहे, कलवरी क्लासच्या किंवा स्कॉर्पियन क्लासच्या ज्या पाणबुड्या आहेत ह्या प्रोजेक्ट 75च्या अंडर ह्याच्या अंतर्गत बनवलेल्या आहेत. ह्याचं जे तंत्रज्ञान आहे ते आपण फ्रान्स या देशाकडून तंत्रज्ञान हस्तांतरण करून या पाणबुड्यांची निर्मिती केली. जो काही टेक्नॉलॉजिकल त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे किंवा त्याची बांधणी करण्यासाठी मटेरियल कोणते वापरायचे आहेत किंवा त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल स्पेसिफिकेशन आहेत हे सगळे आपण फ्रान्सकडून घेतलेले आहेत. टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफरच्या माध्यमातून आपण हा करार त्यांच्यासोबत केलेला आहे. MDL म्हणजे माझगाव डॉकयार्ड लिमिटेड मुंबई येथे ह्या बांधलेल्या आहेत, ज्यांना कलवरी क्लास म्हणतो. एकूण 6 पाणबुड्या आहेत याच्यामध्ये. INS Kalvari, INS Khanderi, INS Karanj, INS Vela, INS Vagir आणि INS Vagsheer. ठीक आहे, या त्या 6 पाणबुड्यांची नावं आहेत. INSचा अर्थ असते इंडियन नेव्हल शिप. ठीक आहे, INSचा अर्थ काय? इंडियन नेव्हल शिप्स. ठीक आहे, INSचा अर्थ लक्षात ठेवणे, इंडियन नेव्हल शिप्स. आणि त्याच्या पुढे ह्या ज्या 6 आहेत ह्या 6 कलवरी क्लासच्या, ठीक आहे, ज्या की फ्रान्सकडून आपण टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफर करून MDL Mazagon dockyard limited Mumbai येथे बांधलेले आहेत. यांचे शस्त्र जर बघितले तर या टॉर्पिडोला लॉन्च करतात. टॉर्पिडो म्हणजे समुद्राच्या आतमध्ये पाणबुडीमधून दुसऱ्या पाणबुडीला मारण्यासाठी जे यंत्र वापरलं जातं, जे हत्यार, त्याला काय म्हणतात, टॉर्पिडोज म्हणतात बघा त्याला. मिसाईलचा प्रकार आहे, पण हा समुद्राच्या आत पाण्यामध्ये मारा करू शकते म्हणून त्याला टॉर्पिडो म्हणतात. आणि दुसरा आहे एक्झोसेट मिसाईल. ठीक आहे, ह्या दोन प्रकारच्या मिसाईल याच्यामध्ये वापरल्या जातात. भविष्यामध्ये याच्यामध्ये air independent propulsion system AIP वापरली जाणार आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये एअर इंडिपेंडंट प्रपल्शन म्हणजे बघा, मी आता तुम्हाला सांगितलं डिझेल इंजिनला चालवण्यासाठी काय लागते आपल्याला, हवा लागते, ऑक्सिजन लागते, है ना. तर त्याच्यामध्ये एअर नसलेलं, विदाऊट हवेवरती डिपेंड, म्हणजे डिपेंड नसलेलं हवेवरती जे विदाऊट हवेचं चालू शकते, असं वालं प्रपल्शन सिस्टम याच्यामध्ये लावण्याचा भविष्यामध्ये प्लान आहे. दुसरं जर बघितलं तर शिशुमार वर्ग आहे. दुसरा क्लास जर पाहिला तर तो आहे शिशुमार क्लास. ठीक आहे, शिशुमार क्लास याच्यामध्ये टाईप 209 या प्रकारच्या सगळ्या ज्या पाणबुड्या आहेत त्या याच्यामध्ये येतात. ह्या आपण जर्मनीकडून टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफर करून या पाणबुड्या आपण आपल्या इथं निर्मिती केलेल्या आहेत. यामध्ये बघितलं तर INS Shishumar जे आहे ही 1986मध्ये आपल्या इथं भारतामध्ये आणली होती. त्याच्यानंतर INS Shankush नाव आहे, त्याच्यानंतर INS Shalki आहे, INS Shankul आणि ह्या ज्या पाणबुड्या आहेत ह्या 86मध्ये आपल्या इथं कमिशन झालेल्या आहेत. ठीक आहे, 1986मध्ये, आणि ह्या आत्तापर्यंतसुद्धा आपल्या इथं कार्यरत आहेत. तर ह्या शिशुमार क्लासच्या ज्या पाणबुड्या आहेत यांचं जर बघितलं तर यांची टेक्नॉलॉजी आहे. आता हे क्लासेस जे म्हणजे काय टेक्नॉलॉजी, आपण याच्या अगोदर बघितलं कलवरी क्लास कुठून घेतलेले आपण फ्रान्सकडून, शिशुमार क्लास कोणाकडून घेतलेला आहे जर्मनीकडून. ठीक आहे, हे क्लासेस तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्याच्यावरती आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर्मनीकडून घेतलेला 1986मध्ये, याच्यामध्ये 4 पाणबुड्या आपल्याकडे सध्या कार्यरत आहेत. त्याच्यानंतर पुढचा क्लास आहे बघा INS Sindhughosh. आता सिंधुघोषचा काय विषय बघा, INS Sindhughosh जे आहे, ठीक आहे बघा INS Sindhughosh नावाची जी क्लास आहे हिला किलो क्लास सुद्धा म्हणतात. ठीक आहे, हा बहुतेक मागं परीक्षेला प्रश्न आलेला आहे, PYQ आहे, किलो क्लास सिंधुघोष. ठीक आहे, ह्यांना लक्षात ठेवायचं आहे. सिंधुघोष क्लासमध्ये काय, ही जी टेक्नॉलॉजी आहे आपण ही रशियाकडून घेतलेली आहे आणि ही 1980 ते 90च्या दशकामध्ये आपण हे जे टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफर केलेलं आहे यामधून आपण या पाणबुड्यांची निर्मिती केलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये एकूण 10 पाणबुड्या येतात, ज्यामध्ये INS Sindhughosh ही सर्वात महत्त्वाची आहे, ही लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर INS Sindhu संरक्षक, सिंधू रक्षक, ठीक आहे, त्याच्यानंतर सिंधू विजय, हे याच्यामधले काही महत्त्वाच्या 3 पाणबुड्या आहेत ज्या की सिंधुघोष क्लास पाणबुड्यामध्ये सिंधुघोष क्लास सबमरीनचा भाग आहेत. यामध्ये शस्त्रे जर बघितले तर यामध्ये क्लब एस नावाचे ज्या क्रूज मिसाईल्स आहेत, ठीक आहे, आपण याच्या अगोदर एकदा क्रूज मिसाईल्स काय असतात, बॅलिस्टिक मिसाईल काय असतात याच्याबद्दल चर्चा केली, तुम्ही तो व्हिडिओ पण याच्यासोबत बघा. आणि पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाणबुडीचे सविस्तर हे जे क्लास आहेत ना याच्या एका एकावरती जे व्हिडिओ बनवणार सेपरेट, त्याच्यामध्ये आपण ह्या मिसाईल जे आहेत याच्याबद्दल पण आपण डिटेलमध्ये चर्चा करू. तो इथं घेतल्यावर हे व्हिडिओ जास्त मोठा होते. पुढचा आहे बघा अरिहंत क्लास. अरिहंत क्लास पाणबुड्या काय असतात? अरिहंत क्लासला SSBN म्हणतात. आता तुम्हाला सांगितलं होतं मी SSBN जे आहे हे शॉर्ट फॉर्म कशासाठी वापरतात की अशा पाणबुड्या ज्या आण्विक ऊर्जेवर चालतात. आपण इथं बघितलं होतं बघा, आण्विक पाणबुड्या म्हणलो आपण त्याला. ठीक आहे, आण्विक पाणबुड्या कोणत्या आहेत की ज्या SSBN, त्याच्यासाठी शॉर्ट फॉर्म काय वापरला होता SSBN. बघा इथं दिसतंय तुम्हाला SSBN, SSBN किंवा SSN पाणबुड्या म्हणतो आपण त्याला. आता जर बघितलं तर ही अरिहंत क्लास जी आहे, अरिहंत क्लास पाणबुडी SSBN हा हिचा कोड आहे. म्हणजे याचा अर्थ ही कशावर चालते? ॲटॉमिक एनर्जीवरती. ही जी आहे ही स्वदेशी आण्विक पाणबुडी आहे. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हा की ही स्वदेशी आण्विक पाणबुडी आहे जी की भारतामध्ये तयार केलेली आहे. ठीक आहे. हिचं वैशिष्ट्य असं आहे की ही न्यूक्लिअर बॅलिस्टिक सबमरीन आहे. ही जी मिसाईल आहे, सॉरी, ही जी पाणबुडी आहे, अरिहंत क्लासची जी सबमरीन आहे, ही न्यूक्लिअर बॅलिस्टिक सबमरीन आहे. ठीक आहे. न्यूक्लिअर मिसाईलला लॉन्च करण्याची ताकद हिच्यामध्ये आहे, ती क्षमता हिच्यामध्ये आहे. त्यामुळे ही आत्तापर्यंतच्या सगळ्यात घातक असणाऱ्या, आतापर्यंतचे सगळे क्लास जे बघितले आपण त्याच्यामध्ये सगळ्यात घातक जर कोणती म्हणली तर ही अरिहंत क्लासच्या सबमरीन ज्या आहेत त्या सगळ्यात डेंजरस आणि सगळ्यात घातक आहेत. INS Arihant हिचं नाव जे आहे 2016मध्ये ही सगळ्यात पहिल्यांदा आपण कमिशन केली होती. ठीक आहे. INS Arihant Arighaat, ठीक आहे, अरिहंत आणि अरिघाट जे आहे हिचे सी ट्रायल सध्या सुरू आहेत INS अरिघाटचे. ठीक आहे. हिच्यामध्ये जर शस्त्रांचा विचार केला तर याच्यामध्ये K-15 नावाची मिसाईल, आपण पाठीमागं मिसाईलवर चर्चा केली त्याच्यामध्ये K-15 नावाची मिसाईल बघितली होती. K-15 जी मिसाईल आहे, ठीक आहे, मिसाईलचे तीन प्रकार असतात बघा, जे असतात शॉर्ट रेंज मिसाईल, त्याच्यानंतर असतात मिड रेंज मिसाईल, ठीक आहे, मिड रेंज, आणि त्याच्यानंतर असतात लॉंग रेंज मिसाईल. तर लॉंग रेंज ह्या जास्त लांब पल्ल्यासाठी, मिड रेंज ह्या मध्यम पल्ल्यासाठी आणि कमी पल्ल्यासाठी वापरल्या जातात शॉर्ट रेंज मिसाईल. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये जो K-15 नावाची जी मिसाईल आहे ही मध्यम मिड रेंजवाल्या मिसाईलमध्ये येते. K-4 जी आहे ही 3500 म्हणजे लॉंग रेंजवाल्या मिसाईलमध्ये येते. आणि लॉंग रेंजच्या मिसाईल आहेत ह्या सोबत काय नेतात माहिती आहे का? ॲटॉमिक बॉम्बला घेऊन जातात. त्यामुळे ह्या मिसाईल ज्या आहेत ह्या जास्त घातक आहेत. भारताच्या न्यूक्लिअर ट्रायड जे आहेत याचा सर्वात महत्त्वाचा घटक. आता न्यूक्लिअर ट्रायड म्हणजे काय बघा, आपण हवेमधून न्यूक्लिअर लॉन्च करू शकतो. जसं की आपल्याकडे सुखोई नावाचं जे विमान आहे जे हवेमधून मिसाईलला लॉन्च करते. कोणती मिसाईल? ॲटॉमिक मिसाईल. ठीक आहे, ॲटॉमिक बॉम्बला लॉन्च करते. जमिनीवरून लॉन्च करण्यासाठी आपल्याकडे S-400 missile आहे आणि पाण्यामधून लॉन्च करण्यासाठी आपल्याकडे SSBN किंवा SSN नावाच्या ज्या क्लास ह्या सबमरीन आहेत ज्या की अरिहंत वर्गामध्ये येतात, ह्या पाण्यामधून पण लॉन्च करतात. यालाच भारताचा न्यूक्लिअर ट्रायड म्हणतात. म्हणजे तिन्ही ठिकाणाहून, जमीन, हवा आणि पाणी या तिन्ही ठिकाणावरून आपण न्यूक्लिअर मिसाईल लॉन्च करू शकतो. याला भारताचा न्यूक्लिअर ट्रायड म्हणतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि याचा हा महत्त्वाचा घटक आहे. कोणती आहे ती? तर ती आहे अरिहंत क्लास सबमरीन. लक्षात राहील पोरो.
चला, त्याच्यानंतर पुढची बघू आपण, तिचं नाव आहे INS चक्र. ठीक आहे, INS चक्राचा विचार केला तर हे जे INS चक्र आहे ही SSN attack submarine आहे. चक्र काय आहे? SSN attack submarine. आता तुम्हाला अटॅक ह्या शब्दावरून नाव लक्षात आलं असेल. ही सबमरीन जी आहे ही अटॅक करण्यासाठी आपण वापरतो. अटॅक कोणावरती? दुसऱ्या सबमरीनवरती. ही जी आहे ही रशियाकडून अकुला क्लास पाणबुडीसारखी ही जी पाणबुडी आहे ही आपण लीजवर घेतलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये चक्र 1 आणि चक्र 2 ह्या दोन आपण पाणबुड्या ज्या आहेत ह्या रशियाकडून लीज घेतलेल्या आहेत. लीजवर 1888 ते 91मध्ये ह्या आपण कमिशन केल्या होत्या. त्याच्यानंतर 2012 ते 2021 दरम्यान चक्र 2 आपल्याला भेटले. ठीक आहे, आणि चक्र 3 जे आहे ही लवकरच भारतामध्ये रशियाकडून आपल्याला भेटणार आहे आणि ती लवकरच आपल्या नेव्हीमध्ये कमिशन होणार आहे. ठीक आहे, तर हे चक्राबद्दलची ही थोडी माहिती. सर्वात महत्त्वाचं आपल्याला अरिहंत, त्याच्यानंतर सिंधुघोष, शिशुमार आणि कलवरी क्लास. ठीक आहे, यांच्याबद्दलची ही माहिती तुम्ही लक्षात ठेवायची. ही कोणत्या देशांकडून घेतलेली आणि प्रोजेक्ट 75च्या अंतर्गत आपण कोणती पाणबुडी बनवली हा सुद्धा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं. याच्यावरती PYQ काय आहे, याच्यावरती काही प्रश्न आहेत, MCQ आहेत जे की PYQ आणि संभाव्य पण आहेत. ठीक आहे, MPSC STI 2019 आलेला प्रश्न आहे. भारतीय नौदलामध्ये शिशुमार वर्ग पाणबुड्या कोणत्या देशाशी संबंधित आहेत? चला, STI 2019चा प्रश्न आहे. शिशुमार वर्ग पाणबुड्या कोणत्या देशाशी संबंधित आहेत? ऑप्शन आहे फ्रान्स, दुसरा ऑप्शन आहे जर्मनी, तिसरा ऑप्शन आहे अमेरिका, चौथा ऑप्शन आहे रशिया. तर तुम्हाला माहिती आहे, आपण आताच बघितलं होतं शिशुमार वर्गाच्या ज्या आहेत ह्या टाईप 029, ठीक आहे, टाईप 029 या अंतर्गत आपण बघितल्या होत्या. जर्मनीकडून आपण हे तंत्रज्ञान घेतलेलं आहे. ठीक आहे, तर तुमचा पर्याय उत्तर क्रमांक 2 बरोबर असेल, जर्मनी. ठीक आहे, योग्य उत्तर काय असेल आपलं? जर्मनी हे उत्तर बरोबर असेल. चला, पुढचा प्रश्न आहे MPSC राज्यसेवा 2020चा प्रश्न आहे. भारताचा न्यूक्लिअर ट्रायड, ठीक आहे, पूर्ण करणारी पाणबुडी कोणती आहे? न्यूक्लिअर ट्रायड म्हणजे आता तुम्हाला सांगितलं की जमीन, हवा आणि पाणी ह्या तिन्ही ठिकाणावरून ॲटॉमिक बॉम्बला लॉन्च करू शकणारी जी पॉवर आहे याला आपण न्यूक्लिअर ट्रायड म्हणतो. ठीक आहे, तर त्याचं उत्तर काय असायला पाहिजे? ऑप्शन 1 आहे बघा INS चक्र, ऑप्शन 2 आहे INS Khanderi, त्याच्यानंतर ऑप्शन 3 आहे INS Arihant, option 4 आहे INS Vikramaditya. तर ऑप्शन बघा या चारमध्ये जर बघितलं तर INS Vikramaditya हे जे आहे हे आपलं युद्ध नौका आहे. ठीक आहे, ज्याच्यावरून आपण विमानवाहू युद्ध नौका आहे, त्यामुळे हे 4 नंबरचं ऑप्शन नसणार आहे. चक्र पण नाही आहे जे आपण लीजवर घेतलेली आहे जे रशियाकडून, त्यामुळे चक्र नाही. खांदेरी ही पण नाही, खांदेरी जहाजाच्या ह्याच्यामध्ये जाईल. ठीक आहे, आणि आपला ऑप्शन नंबर असणार आहे याचं पर्याय क्रमांक 3 बरोबर असणार आहे INS Arihant. ठीक आहे, तर हे काही आपल्याला आतापर्यंत आलेले प्रश्न होते ते आपण पाहिलेत. तर हे जे व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, ह्याच्यानंतर आपण कोणत्या व्हिडिओवरती, कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ही जी सिरीज आहे ही पूर्ण बघायची तुम्हाला, ठीक आहे. ह्या सिरीजवरती तुम्ही आत्ताच बघितले, MPSCमध्ये पण प्रश्न येतात, त्यामुळं हा जो डाटा आहे हे सगळ्यांनी लिहून काढा आणि याचे आपण या सिरीजचे एक 10 व्हिडिओ जवळपास येणार आहेत, ते सर्वांनी व्यवस्थित बघा, ठीक आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन जर योग्य वाटत असेल तर जास्तीत जास्त अभ्यास करणाऱ्या मुलांपर्यंत शेअर करा, फक्त अभ्यास करणारे, ठीक आहे. टाइमपास करणाऱ्या, टवाळक्या करणाऱ्यापर्यंत शेअर नाही केला तरी चालते, पण जे मुलं अभ्यास करते त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.